Hi guys, welcome back to my channel. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एक नवीन ब्लॉगमध्ये. आपण जाणार आहोत आता पुन्हा Daravha, कारण मागं गेलो होतो, आप्पाची मयत झाली. आता पुन्हा आपण जाणार आहोत. तिथं आहे बाई तेरवी, त्याच्यानं आता निघालो. इथून निघणार आहे आपण सरळ Daravha. एक थोडं घेतलं, म्हणजे बसमध्ये थोडी एडिटिंग पण करायची होती, एडिटिंग वगैरे बाकी कामी पण येऊन जाते माझ्या. तर भेटू पुन्हा Daravha भाई. तर भाई आपण पोचलो आहे वर्धा बस स्टॉप. हे इंटर आहे, एक्झिट आहे, कधी पण इंटरवरूनच जात जा. तर भाई आत्ता मला एक रील आलती, तर त्याच्यामध्ये म्हणते की झक मारणे, झक मारणे हा जो शब्द आहे हा वाईट नाही आहे. झक मारणे या शब्दाचा अर्थ असा होते का बा कोणती तरी गोष्ट नाईलाजास्तव करणे म्हणजे झक मारणे असा अर्थ होते. पण कसं ते बाई म्हणते का बा समाजात या शब्दाचा चुकीचा अर्थ आहे बा, कारण की याला अश्लील खराब शब्द म्हणून ओळखला जाते म्हणते झक मारणे. आता झक मारवली आणि मी चाललो दारव्याले. नाही आता यवतमाळमध्ये बसस्टॉपवर अर्ध्यापेक्षा जास्त तर आपल्याच गावच्या पोरी होत्या. चला व्हिडिओ बनवले, असे लाज येऊन राहिले. लगेच व्हिडिओ काढला एक, पटकन पळून आणलो. आता गाडी पण निघाली. अबे भाई, म्हणजे आपल्या गावच्या जवळपास पूर्णच पोरी बस स्टॉपवर. चला एखादी दिसली व्हिडिओमध्ये म्हणान बहीण मायाच व्हिडिओ काढला, असंच झालं तसंच झालं. भेटू आता रात्री नाही का यार. पिक्चर पाहिली, लक्की भास्कर, खतरनाक पिक्चर. डोळे बाय डोळे, डोळे बाय डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. रात्री 3 ते 6 पिक्चर पाहिला. अशी झोप आहे डोळ्यात, खराब डब. याच्या अगोदर एक फोटो काढला तिथं, म्हणजे यवतमाळात पोचल्या पोचल्या तर दादाचा कॉल आला, म्हणतो कुठं आहे? म्हटलं यवतमाळ. कुठं चाललं? अरे बाई, कारण की माहिती आहे मा मोबाईलमध्ये असं आहे की मीनं जर इथं जर काही केलं तर सरळ माझ्या दादाला लोकेशन जाते की नाही हा हा इथं आहे करून राहिला. अबे भाई म्हटलं दादा कुठं आहे तू? अबे भाई यवतमाळ गावला येत आहे का? नाही नाही येत आहे. गाड फाटली बाई.
आम्ही पोचलो बाई आता Daravha. मामाला फोन लावला, मामा म्हणते वाढण करत आहे म्हणते. आता पैदलच जा लागणार आहे. जवळपास हो एखादा किलोमीटर आहे इथून. लवकर पार करतो रे. भाऊजीचा पानठेला आहे, भाऊजीच्या पानठेल्यावर जातो पहिले. चुलत भाऊजी आहे आपले, चुलत भाऊजीच्या पानठेल्यावर जातो, तिथून मग मामाच्या घरी. चला काढावंच चाललो रे मी. दारव्यात पण आता चांगली डेव्हलपमेंट चालू आहे. संजय भाऊ राठोड यांचं राज्य आहे बाई इकडं. खूप फॅन फॉलोईंग संजय भाऊ राठोड. मागच्या बारीनं आलो होतो, निवडणुकीचे दिवस होते. अरे भाई एवढे कट्टर फॅन, एवढे कट्टर फॅन संजय भाऊचे. भाई बाया म्हणजे दिवे लावून राहिल्या घरी की नाही भाई संजय भाऊ राठोड आले पाहिजे म्हणून. एवढे खतरनाक फॅन फॉलोईंग, अरे खतरनाक फॅन फॉलोईंग आहे संजय भाऊ राठोडची भाई. आले पण त्यांनी निवडून मागच्या वेळेस. आणि डीजेच्या रॅलीत फुल्ली हिंदूवादी गाणे, फुल्ली हिंदूवादी. अरे भाई एवढी खतरनाक पूर्ण दारव्यात मिरवणूक. हे आता आपण आहे दारव्याच्या गोळीबार चौक. इथं गोळीबार झालता म्हणते, मला माहीत नाही पण झालता म्हणते. भाऊजीचा पानठेला. दारव्यात तुम्ही कुठे आले तर तुम्हाला संजय भाऊ राठोडच दिसत. हे आहे गोळीबार चौक Daravha. खूप खराब फॅन फॉलोइंग आहे इथं संजय भाऊ राठोड. बस बाई आता डायरेक्ट आपल्या घरीच जाऊनच व्हिडिओ काढतो, तोपर्यंत नाही आता. चल भेटू आता मामाच्या घरी बाई. <laughs> झालं झालं झालं. टकले. हे भाऊ आहे मा, हा साळा होय, हा साळा मागचा. हे माई मावशी.
तोपर्यंत जबाबदारी नाही करत. बस ही बॉलिंग सांगायचं झाला तर चेंडू सीमापार चौकार म्हणजे काय माहित आहे का? ज्याची बायको मुकी तो सगळ्यात सुखी का? किती लपडी करा ना, ती भारी भांडणार आहे ती मुकी, फक्त डोळच करील बसता.
कॉमेडी नाही. कॉमेडी.
होते का तुमच्या यवतमाळमध्ये अशी मॅच?
काय सांगायचं आहे? काय वांगी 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 वांगी.
आपण वर्धा लाईव्ह पाहत आहे. कोण? Daravha लाईव्ह होय ना?
चांगला मध्ये दुसरा मी.
Daravha होय ना? दारव्हाची लाईव्ह मॅच पहा.
हो, यावेळेस डोळे मिचकून मिचकून लाईन मारून.
अरे हा, इकडं बघ. हा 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 हा, थोडंसं. हा, आणखी. हा हा हा, थोडं थोडं. हा, होते होते. हा हा, थोडं थोडं. हा,
नाही पागल.
घे थोडं.
कुठं?
हा, अरे आता आम्ही निघालो जॉगिंग रे रात्रीचा. ए माझ्यासोबत माझी मावशी. सांग, नाव सांग तुझ्या.
श्रावणी चेटुले.
हा विशाल दुबेचा माणूस आहे यवतमाळचा. हे मामा.
मन्या भाई.
रामा ये पटकन ये. ए राम, मेरे मावशी का लडका है. तर भाई, हे आहे दारव्याचं जैन मंदिर. आपण जमलं तर अंदर जाणार आहोत. इथं जाऊ देते कधी, आतमध्ये जाऊ देत नाही. आपल्या सोबत आहे आदमी.
मन्या भाई.
मन्याबाई सुर्वे. पाहू आता, मन्याबाई सोबत आहे म्हटल्यावर जाऊ तर द्यायलाच पाहिजे आम्हाला. खतरनाक. अरे भाई, हनुमान मंदिर. हा माणूस खतरनाक आहे. कुठेही जा, माणसाचं मंदिर भेटेल तुम्हाला. जय श्रीराम.
गणपती भी है, हनुमान भी है, राम भी है.
म्हणे बाई. म्हणे थोडीशी माहिती सांग बरं म्हणे बाई इच्छे.
हे आहे Dharwad.
हां.
हे दारव्यामधलं मंदिर.
हां, आता कुठून आलो आपण?
आता आलो आपण बुद्धाच्या मंदिरातून.
जैन मंदिर, जैन.
हा, जैन मंदिर, सॉरी.
हां.
हे गणपती आहे.
हां.
हे हनुमान आहे.
हां.
आणि हे आपले राम.
हनुमान माणूस कसा होता?
मस्त तगडा.
खतरनाक माणूस होता का नाही?
खतरनाक मद्दी.
लय खराब होता भाई, खराब मारे.
हो हा, जमेश नाही दिले राक्षस, बहुत खतरनाक. आता भाई आम्ही चाललो.
आता कुठं?
आता आम्ही चाललो गोडीबार चौक.
हा.
आता गेट लावत आहे.
तिथं तिथं गोडीबार करू थोडासा.
हो, गेट लावला आता असे गोल चक्रा मारून आहे.
हो, प्रदक्षिणा प्रदक्षिणा.
इकडून, इकडून, इकडून.
नाही, डावीकडून, डावीकडून मारतात.
डावीकडून राहते का?
हम्म.
आता आला रे बा. इसको 20 रुपये दे बोलते, ए तेरे को 20 रुपये का बोलते. चल भाई, लाइटिंग पाय का मस्त मस्त काय, पण काही बंद आहे.
नाही, पण खतरनाक आहे.
खतरनाक आहे, पण ना काही असं बंद आहे.
आणि याच्याच बाजूले बिलकुल बस हे म्हणजे सोना आणि बस इथंच बाई. ये देखो बाई, तुम्हाला म्हणजे याच्या अगोदर तर दाखवलंच आहे, पण अंदरून पण एवढं खतरनाक मंदिर बाई, खूप सही. तू तू करतं का ब्लॉगिंग करतो आज? आज बाई मन्या बाई ब्लॉगिंग करा ना.
हे कोणता चौक आहे मला माहित नाही आता सध्या.
नाही, आपण जाय जाऊ दे रे, इथं इथच्या चौकाचे नाव नाही माहिती आपल्याला. तू धर कॅमेरा धर.
हो.
हा.
ए भाई, माझ्यासोबत आहे योगेश.
असं आडवं धर, आडवं धर थोडंसं. हा.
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 योगेश आणि आम्ही आता चाललो गोडीबार चौक.
हा. आपण कुठची वेळ सांग ना.
या. आम्ही आहे यवतमाळचे.
हा.
आम्ही आलतो दारव्यात.
हा. दारव्यात काय चांगलं वाटलं तुला?
आम्हाला काही नाही, फक्त ते माधुरचे ते Daravha काही आवडला नाही.
हा.
फक्त आम्हाला तिथं ते मंदिर आवडलं, बाकी काहीच नाही आवडलं.
आता गेलतो ते.
हो.
बाकी काय पाहिलं नाही?
बाकी काहीच नाही. चला बाई.
पाणीपुरी पण भेटत नाही इथं चांगली.
हो.
तू खाल्ली का कधी इथची पाणीपुरी?
खाल्ली होती, लय पानसट लागली होती, फेकून दिले. होय, आम्ही आलोय आता, जर पोचणारच आहे तर जास्त दूर नाही गोडीबार चौक.
जस्ट जस्ट 2 सेकंदाच्या अंतरावर.
हा. हो, 2 सेकंदाच्या अंतरावर आता बंद करणार आहे. हॅलो भाई, आम्ही आलो आहे आता गोडीबार चौक.
पोचलो आता.
पोचलो आता जस्ट नाव अब्बी.
हम्म.
हम है.
हब्बी के हब्बीच, हब्बी के हब्बीच.
हो, ये पानीपुरी की दुकान चालू है, लेकिन हम खाएंगे नहीं.
आएंगे नहीं.
हाँ.
ये देखो, जाऊ दे.
उधर भी है.
अबे, ते भारत दुकानावाले व्हिडिओ पाहिला ते ना आपल्याला.
नजू.
अपन यवतमाळ वाले ना.
इसे डरते क्या भाई?
हाँ, फिर अपने दोस्त लोग का जेल में है ना.
क्या बोलते उसको, भाईचारा ऑन टॉप.
हाँ, फिर
<laughs> आपण हे गोळीबार चौक दाखवलाय मी ना, अगोदरच दाखवलाय.
दाखवलं आहे का मग? जाऊ दे, बंद कर.
बंद कर, कारण की ते एकच एक गोष्ट वारंवार दाखवण्यात मजा नाही.
हो, आता साबण चालले घराकडं. हा, तर आता हे साबण चालले घराकडं.
दुकानं बंद करून.
हा, तर आम्ही बंद करून घराकडं जातो आता. ब्लॉग बंद करून घराकडे जातो आम्ही.
ब्लॉग बंद करून पण हो.
ठीक आहे, बाय, भेटूया नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत जय श्रीराम.
हा, जय श्रीराम, जय श्री महाकाल.
<laughs> न घेतली थार बाई, तुम्हाला हाताचा फोटो दाखवला ना, ते थार बुक केली आहे म्हणे बाईनं.
ये.
तर बाई तुला आता थार घेऊन कसं वाटत आहे म्हणे बाई?
काय नाही, चांगलंच वाटतंय, पण जरा चांगली नाही, ब्लॅकमध्ये पाहिजे होती.
नाही, ब्लॅकमध्ये ते देतो म्हणे, मी अरेंज करून देतो म्हणे.
हो हो, पण ब्लॅकमध्ये चांगली वाटते.
तर मग गाणे कोणचे वाचवशील त्याच्यात?
ते आपला भाईचारा गुंडा रे, मग आपले मित्र.
सिद्धू मुसेवाला.
हो, रॅप.
हा, पिन्नाक. RX तुझ्या आवडीचा रॅपर कोणता?
RX 100.
हा,
माझ्यासोबत होती माझी RX 100.
नशिबाने होती माझी RX 100.
100.
त्या दिवशी लय घाण झालं असतं भांग भुंग. नशिबाने होती माझी RX 100.
RX 100.
Good night, good night, good night, good night, good night, good night, good night.
Good night भैया, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night, good night, bye, good night, good night.
मी कोण आहे, मी कोण आहे तुया?
अरे बा भाऊजी होय भाऊजी. अरे बाबा ढोल गिल्ला पाणी तुझे बाय बाय बाय. वळा वळा केला त्याला सोडा सन्ना.
शाबाश.